हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मोड आलेले मूग बनवणार आहोत. त्यासाठी एक पाव मूग घेतले, एक मोठा कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो अर्धा चिरलाय, चार क कढीपत्त्याचे पाने घेतले, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, दोन चमचे लाल तिखट, मोहरी, वाटण घेतलंय. वाटणामध्ये आपण खोबरा, लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर, जिरे हे सगळं याच्यामध्ये वाटून घेतलंय वाटणामध्ये, आणि हे तेल फोडणीसाठी. आता घेऊया आपण करायला. आता आपण तेल टाकूया. पातेला गरम झाले, तेल टाकूया चार चम्मच. तेल टाकून झाले आपलं. आता तेलही चांगलं गरम झालंय. त्यामध्ये थोडी मोहरी, अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली आहे. त्यामध्ये टाकूया कांदा. कांदाही परतून घेऊया आपण. कांद्यालाही चांगलं मऊ होऊन द्यायचं. कांदाही आपला मऊ झालाय. त्यानंतर टोमॅटो आणि कढीपत्ता टाकूया. हे टोमॅटो चांगलं शिजून घेऊया. हे पहा, टोमॅटो शिजून झाले आपला. त्यामध्ये आता वाटण घालूया. हेही याच्यामध्ये परतून घेऊया. हेही छान परतलं गेलं पाहिजे वाटण. हे पहा, त्याला हे तेल सुटायला लागले वाटणाला. त्यानंतर आपण मसाले ॲड करूया. यामध्ये टाकूया हळद, त्यानंतर लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आवश्यकतेनुसार मीठ, चवीनुसार मीठ. हेही चांगलं परतून घ्यायचं एकजीव होईस तर. हे बघा, त्यामध्ये आता आपण घालूया मूग. मोड आलेले मूग खूप पौष्टिक असतात. त्यामध्ये भाज्याही तुम्ही तुम्ही आवडीनुसार ॲड करू शकता. बटाटा, वांगा किंवा इतरही भाज्या असू शकतात, तेही तुम्ही टाकू शकता यामध्ये. हे पहा, दोन मिनिटं चांगलं परतून मिक्स करून घेतलं याला मसाल्यांच्या. त्यामध्ये आता आपण पाणी ॲड करूया. मी रस भाजी बनवणार आहे, जास्त पातळही नाही जास्त जाडही नाही, म्हणजे सुकी मीडियम बनवणार आहे. हे पहा, झाले आपले मिक्स करून. आता हिला वीस मिनिटं शिजवून घेऊया. मी जसं पातेल्यात बनवलं आहे तसं तुम्ही कुकरलाही लावू शकता. तर कुकरला एकच शिट्टी घ्यायची, नाहीतर ती गाळ होते, मूग गाळ होऊन जातात. गाळ म्हणजेच खूप शिजले जातात ते, त्यामुळे ती कुकरला एकच शिट्टी घ्यायची मुगाला. ही पहा, भाजीला किती छान अशी उकळी आली आहे. आता हिला आपण आणखीन पंधरा मिनिटं शिजवून घेऊया. ही पहा, आपलं मूग शिजवून झालेत छान असे, जास्त पातळही नाही जास्त सुकेही नाही, मीडियम झालेत ते. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीरही टाकून झाली आपली, छान हलवले आपण. आता गॅस बंद करूया, आता सर्व करूया आपण. पहा, छान अशी आपली मूग भाजी झालेली आहे. ही चपातीसोबतही सर्व करू शकता, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. अशाच चांगल्या रेसिपीज पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.